नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमधील विद्या प्रबोधिनी मराठी विद्यालयात बुधवारी एक धक्कादायक घटना घडली. इयत्ता 10वीच्या तीन मुलींना त्यांच्या शारीरिक शिक्षक PT शिक्षकाने शाळेच्या वेळेत वर्गात पट्टीने मारहाण केली. वर्गातील मुला मुलींना शाळेच्या बाहेर ट्रॅफिक पार्क व्हिजिटसाठी नाशिक मुंबई नाका परिसरात शाळेच्या बसने गेले असता प्रवास दरम्यान बसमध्ये मुलींना मुलांच्या शेजारी बसण्यास सांगण्यात आले होते, परंतु या मुलींनी मुलांच्या शेजारी बसण्यास तयार नव्हत्या आणि म्हणून त्या आपल्या मैत्रिणीच्या शेजारी जाऊन बसल्या. मुलीच्या या वर्तनामुळे रागावलेल्या PT शिक्षकाने पुढील 2 दिवस शाळेच्या वेळेत या मुलींना वर्गाबाहेर उभे करत शिक्षा केली व तिसऱ्या दिवशी त्यांना पट्टीने हातावर व दंडावर मारले. या मारहाणीत मुलीच्या शरीरावर लाल वळ पडले आहेत. या घटनेनंतर चिंताग्रस्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका वांगीकर यांची भेट घेतली. यावेळी लोकप्रतिनिधीसह सामाजिक संघटनेचे अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिकांनी पत्रकार व लोकप्रतिनिधींना त्यांच्या कॅबिनमध्ये प्रवेश न देता फक्त पालकांनाच आत प्रवेश दिला. अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे पत्रकार व लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केला. पालकांनी PT शिक्षकाला समोर आणण्यास मागणी केली असता मात्र मुख्याध्यापकांनी पालकासमोर PT शिक्षकाला बोलविण्यास नकार दिला. त्यांनी पालकांना हे प्रकरण जास्त वाढू नये असे सांगत शिक्षकाला त्या स्वतःच शिक्षा करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नेमका काय प्रकार घडला?
आम्ही ना ट्रॅफिक कुठेतरी गेलो होतो, तिथे आम्ही जागा बदलली. मुलांजवळ आम्हाला नव्हतं बसायचं तरी बसवलं. तर ते झालं तरी आम्हाला 2 दिवस बाहेर बसवलं आणि आज शिक्षा दिली. आज सरांनी आम्हाला मारलं.
शिक्षा कशाबद्दल दिली?
जागा बदलली म्हणून.
जागा बदलली म्हणून. कोणत्या सरांनी शिक्षा केली?
पलुसकर.
बरं, कशाने मारलं?
पट्टीने.
कुठं मारलं?
हातावर आणि इकडे दंडावर.
बरं, किती मारलं?
खूप मारलं आम्हाला, लाल होईपर्यंत रडलो आम्ही सगळ्या.
बरं, आणि याच्यामध्ये तुला एकटीलाच मारलं का अजून कोण कोण होतं?
नाही, 2-3 जणी होत्या.
बरं, याच्यामध्ये माहिती अशी मिळते की एक मुलगी बेशुद्ध पण पडली होती मारताना.
हो.
हां, काय झालं होतं तिला?
तिला पण मारलं तर तिला चक्कर येऊन पडली ती.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.